नमस्कार. आता ईश्वरीने खूप मोठं काम केलेलं असतं, म्हणजे अर्णवच्या आईची एकदम जुनी पुराणी मशीन असते ती तिने साफ करून चालू केलेली असते आणि त्यावर कपडे शिवायला सुद्धा सुरुवात केलेली असते. आता अर्णव, अंजली, आजीला खूपच आनंद झालेला असतो, मात्र लावण्याचा आणि वल्लरीचा जळफळाट होत असतो. आता आजी ही ईश्वरीला फोन करून घरी बोलवते. ईश्वरी घरी जाते तेव्हा आजी सगळ्यांसमोर ईश्वरीला सोन्याच्या बांगड्या देते. आता सोन्याच्या बांगड्या बघून वल्लरीच्या त्या डोळ्यामध्ये येतात, तिचे डोळेच फरतात. ती म्हणते, वा, इथे मला काही देत नाही आणि या बाहेरच्या मुलीला सोन्याच्या बांगड्या. इथे तुम्हाला तुमच्या सुनेला देण्यासाठी काही नाही आहे, पण या बाहेरच्या फडतूस मुलीला, दीड दमडीच्या मुलीला तुम्ही सोन्याच्या बांगड्या देताय. अहो काय लायकी आहे का तिची सोन्याची बांगड्या घ्यायची? आता मात्र आजीला खूपच राग येतो. आजी म्हणते, वल्लरी तुझं थोबाड बंद ठेव. अगं ईश्वरीने केवढी मोठी गोष्ट केली आहे आज, ओ नाही माहीत का तुला? तेव्हा अंजली म्हणते, मामी तू शांत हो. अगं ईश्वरीला यापेक्षा मोठं उलट आपण गिफ्ट द्यायला पाहिजे होतं. तिने आमच्या आईचा आशीर्वादच आम्हाला परत दिला आहे असं वाटतंय. त्यापुढे ही गोष्ट नगण्य आहे ग. तेव्हा वल्लरी म्हणते, घ्या घ्या, तिला ना डोक्यावर बसून घ्या, तिचं कौतुक करा, कोड कौतुक करा. एक दिवस ही मुलगी नाही तुम्हाला फसवून पळून गेली ना तर बघा. असं म्हणून वल्लरी तिथून बडबड करत निघून जाते आणि लगेच लावण्याला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगते. आता लावण्या म्हणते, काय त्या म्हातारीने तिला बांगड्या दिल्या, त्याही सोन्याच्या? तेव्हा वल्लरी म्हणते, हो ना, अगं ती आता ऑफिसमध्येच येईल, ऑफिसमध्ये आल्यावर पुढे काय करायचं ते तू ठरव. तेव्हा लावण्या म्हणते, म्हणजे काय करू? तेव्हा वल्लरी म्हणते, आता ते सुद्धा मीच सांगू का? तेव्हा लावण्या म्हणते, म्हणजे त्या बांगड्या मी चोरी करू? तेव्हा वल्लरी म्हणते, हो अगं सोन्याच्या बांगड्या घालायची तिची लायकी आहे का? आणि या म्हातारीने तिला बांगड्या देऊन ठेवल्या आहे, तू त्या बांगड्या चोर, कोणाच्याही न कळत. तेव्हा लावण्या म्हणते, ठीक आहे. ईश्वरी ही अर्णवच्या घरातून आजीचा आणि अंजलीचा निरोप घेऊन निघालेली असते, पण वल्लरीने जे काही बोललेलं असतं ते तिच्या मनात असतं आणि तिला वाईट वाटत असतं. आता ईश्वरी ऑफिसला येते आणि आपलं काम करत असते. आता अंजलीने अर्णवला फोन करून सांगितलेलं असतं की ईश्वरीला आजीने बांगड्या दिल्या आहेत. आता अर्णव म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही, तिने तसं कामच केलं आहे, एखाद्याने काम केलं की त्याला त्याचं बक्षीस दिलंच पाहिजे. तेव्हा अंजली म्हणतो म्हणते अगदी बरोबर बोललास तू चिंटू. आता ईश्वरी काम करत असते आणि घरी संध्याकाळी जायला निघते आणि ती म्हणते, बघू दे माझ्या बांगड्या. आणि ती आपल्या बॅगमध्ये बांगड्या बघते तर त्या बांगड्या नसतात. आता तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, बांगड्या कुठे गेल्या माझ्या? आणि ती इकडे तिकडे शोधत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की काय झालं मिस इंदोर? तेव्हा ईश्वरी म्हणते, मला ना आजीने बांगड्या दिल्या होत्या, त्या सापडत नाही आहेत आता. तेव्हा अर्णव म्हणतो, सापडत नाही आहेत म्हणजे? ईश्वरी म्हणते, मी इथे बॅगेत ठेवल्या होत्या, अचानक कुठे गायब झाल्या काय माहीत. तेव्हा अर्णव म्हणतो, सगळ्यांनी आपापल्या बॅग चेंज करा, C C T V footage check करा. सर्वजण आपापल्या बॅग चेक चेक करतात, कुणाच्याही बॅगमध्ये नसतात. आता ईश्वरीला कळून चुकतं की हे लावण्याचंच काम आहे, लावण्यानेच घेतले आहे. म्हणून ईश्वरी एक प्लॅन करते आणि प्लॅनप्रमाणे लावण्याने बांगड्या चोरल्या आहेत हे सगळ्यांना स्पष्ट होतं. आता अर्णवला खूपच राग येतो. अर्णव बांगड्या चोरणाऱ्या लावण्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली बांगड्या चोरण्याची? आजीने त्या मिस इंदोरला दिल्या होत्या आणि तू का चोरल्यास? आता लावण्याकडे शब्दच नसतात बोलायला. ती खाली मान घालून उभी असते. सगळ्या ऑफिस स्टाफसमोर अर्णव लावण्याचा चांगलाच अपमान करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.